चला, शिशीवर 16 जण आहेत, पटापटा लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा पटापटा. चला.
काय केलं काय केलं ताईला छत्री उतारलेली नाही तुम्ही निघले काय की.
चला, शिशीवर 16 जण आहेत, पटापटा कमेंट करा.
हो हो, लय वरडते रात्री
आज भरपूर पाऊस चालू आहे बघा.
चांगली झोप झाल्यापासून त्याच्या आईला बोलवलं. काय म्हणला इकडे ये रे, पिलू वाजायला लागलं. त्याला मोठं झालं असतं तर कळलं. कुठलं म्हणलं मोठं, इकडे आहे त्याला सांगत बघितलं झाली की मला झोप आता इथं. अंधारात झालं काय मी पण झोपलो.
चला, पटापटा कमेंट करा, लाईक करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा पटापटा. शशीवर भरपूर जण दिसायला लागलेत. पाऊस चालू आहे, पाऊस.
हो. फोनवर बी सांगितलं होतं तुम्हाला.
मला बी सांगितलं.
चला पटापटा लाईक करा सर्वजण.
लग्नाचं दोनदा आहे.
कमेंट करा सर्वजण पटपट.
बाई, आता इथे सौर ऊर्जा घेतल्यावर संध्याकाळचा लाईट राहील का तिथे?
हा, थोडा खर्च थोडा खर्च करावा लागतो.
हा?
थोडा खर्च करावा लागतो म्हणतो.
करायचं तेवढं थोडाफार का कमी जास्त कमी असला तर बॅटरी बिटरी घ्यावं लागतं.
हो.
म्हणजे मग इथं घरची बी उपयोग होती ना.
30-35 हजार रुपये करावं लागतो. नाही ऐकलं.
हा?
30-35 हजार रुपये खर्च करावा लागतो.
हा.
चला पटापटा सर्वजण लाईक करा. नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करा पटपट. कमेंट करा कमेंट.
हो.
लाईट नाही, पाऊस चालू आहे त्यामुळं दिसेना. आली लाईट.
अजिबात विचार.
लाईट आली, लाईट आली, लाईट आली. चला, शिशीवर भरपूर जण आलेले आहेत. पटपट लाईक सबस्क्राईब करून घ्या.
तुमचं काम झालं.
हा?
तुमचं काम झालं.
नाही तर भैया उठला की
नाही, फटकन इथं फुलायला लागत.
मोकळा आहे का? अरे अंगावर
बसा थोड्या कमेंट वाचायला.
अरे अरे.
बसा बसा आता. शर्ट घालून तिथं.
शर्ट नाही माझा माझा.
हो का, इथंच आहे. फिरविला कॅमेरा, जाऊ बसा थोडं चांगलं चालायला. माणसं लई मोठी आलेली तर.
बसला आता. गोळा आहे का गोळा?
उद्या झालं तर 2-3 दिवसात माझा म्हणते. कुठं कमेंट होत होता.
गाय गवळी म्हशी गवळी म्हातारी
लाईट जरा कमी असल्यामुळे दिसेना गेले.
हा.
माधुरी गायकवाड, नमस्कार.
नमस्कार ताई, नमस्कार. झालं का जेवण?
माधुरी सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद.
गाणी.
चल, लाईक करा पटपट पटपट. कमेंट करा.
सर्वांनी लाईक कमेंट करा. चला पटापटा करून घ्या लाईक. पाचच लाईक केलेले तर शिशीवर 101 जण आहे, पाच जण आहेत. चला पटापटा कमेंट करा. जास्त उशीर नाही, अर्धा तास फक्त, फक्त अर्धा तास आता.
काय हा ना तुम्हाला व्हॉट्सअपला फोटो टाकला आता. बघा तेवढा फोटो.
चला, 113 जण आहेत शिशीवर, पटपट लाईक कमेंट करा. बाकी आहेतच खरोखर शिशीवर आहे ती बा.
नमस्कार. लाईट नाही हो, लाईट नाही. गावाकडे आले.
माधुरीताई काय म्हणता, जेवण झालं का? झालं झालं जेवण.
गावाकडे आले गावाकडे. नाही बाबा, तुमचा माणूस बघा.
कोण?
जीवन दादा.
हा, कुठं सापडलं?
मी उठलो होतो असंच एक एक लाईट सगळं होतं.
हाय म्हणा की.
हाय हाय.
मी आता म्हणलं खतखत. लय दिवस झाले माणूस.
हातरले बी नाही काही त्याला, काय हातराय तरी द्यायची रे.
अहो, हातरलंय की खाली गोधडं.
काहीच नाही दिलं, खटाव त्या ह्याच्यावर झोपलाय.
होय वा.
हो.
हाय हाय.
कुठे काय?
हाय की.
काही नाही तिथे, उठ.
हाय.
उठ काहीतरी.
हाय हो.
आता बाबा गोधड हातारलेलं नाही होय खाली?
नाही म्हणतो मी.
ते कसं बिन ह्याच्यात झोपतेलं सांगा बरं तुम्ही.
काय ते
माधुरी कुठून बोलत
आता काय गादी आणून टाकू होय खाली?
मग आणायची.
आहेस?
धाराशिववरून बोलत आहे ताई, धाराशिव.
शेवटी काय सगळं ते
मंगेश.
बाया ती टाकू द्या
सचिन दादा नमस्कार.
नमस्कार सचिन दादा.
मंगेश बोंदरकर, जय हो.
नमस्कार. जय हो, जय हो दादा. जेवण झालं का?
होय हो.
नाही तर मग पलीकडे तिकडे झोपूया.
काय जागा तिथं? खूप जागा आहे तिथं, झोपा खाली.
हा, मग मग गाडीवर बसावं.
माधुरी ताई, माधुरीच ताई का वरच्या?
होतो की ह्या लाईव्ह.
माधुरी ताई, जेवण झालं का तुमचं? चला पटापटा सर्वांनी लाईक सबस्क्राईब नक्की करून घ्या.
नाही नाही का म्हणते?
आले. आले का?
पलीकडे चलत नाही.
आज कमीत कमी
नाही का?
नमस्कार वहिनी, जेवण केला का?
काही चार्जिंग नाही का?
केलं केलं जेवण. कोणचं दादा?
काय चार्जिंग नाही का?
रामचंद्र.
हाय.
रामचंद्र.
फुल होत असेल की लवकर?
झालं झालं दादा, जेवण झालं.
लवकर होत आहे का?
आज स्वयंपाक मेनू काय बनवला होता?
आज उडदाची भाकर, मिरचू.
पुन्हा मी लावतो.
दोन जुळ्या मुली झाल्या आहेत, नाव सुचवा.
तुम्हाला झालेत का दादा?
मंगेश दादा.
काय सीता, गीता, राधा, गोदा, अजून काय हो? अंजू, मंजू.
येता जाता ती बादली.
कोणाच्याला?
तुमच्या इथे पाऊस आहे का?
चालू आहे, चालू आहे पाऊस. आता मोठा होता पण आता कमी झालाय. चालू आहे पाऊस सध्या.
अथर्व दादा. ताई, मी ग्राफिक डिझाईन करतो आणि व्हिडिओ एडिटिंग करतो आणि व्हिडिओ एडिटिंग करतो. तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करायची आहे का?
नाही, आता तर सध्या नाही. करायच्या वेळेस नक्की दादा तुम्हाला सांगू.
माग कोण बसला माणूस?
माणूस मिस्टर आहेत, मिस्टर. महाग कुठं? महाग नाही कोणच. पत्र आहेत पत्र.
माझे मिस्टर आहेत, माणूस नाही मिस्टर.
संदीप दादा नमस्कार. मंगेश दादा, फॅन्सी फॅन्सी
नमस्कार.
लाईट गेली का बंद केली?
हवा फॅन्सी.
व्हिडिओ करतो तर लाईट आहे का?
नाव का? बर बर, अजून सुचवून सांगू.
लाईट आहे.
दिवाळी कसं काय झाली तुझी?
अमोल दादा, खिचडी बनली आहे, या जेवण करायला.
जेवण जेवण पिकलं का?
जेवा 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 दादा जेवा.
हा.
संदीप दादा
चालूच आहे.
चालूच आहे का?
म्हणतात हाय भाभी.
नमस्कार नमस्कार.
कोणता जिल्हा आहे आपला?
धाराशिव जिल्हा आहे, धाराशिव.
तुमचा बुवा आहे का ते? मालक आहेत मालक.
हा, मालक आहेत मालक.
नवनाथ दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
लाईक करा पटपट. शंकर दादा, ताई तुमच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारच्या योजना आखल्या आहेत?
भूत दिसायला लागले तिथं. धूप धूप पळत असते ना माणसं, पण थांबत नसते तुम्ही.
चला पटापटा सर्वांनी कमेंट करा, लाईक करून घ्या सर्वांनी.
मला नाही, शेळीला झाल्या जुळ्या मुली.
मला नाही.
शेळीला का?
वर दुधाची बकेट आहे.
शेळीला म्हणल्यावर काहीतरी ठेवायचं.
शंकर दादा म्हणते, तुम्ही या जगात सर्वाधिक लोकांना मार्गदर्शन करू इच्छित आहात का?
माय दादा, एक खुशखबरी. काय असं सांगा बरं. सगळ्यांनाच एक
नाही नाही दादा नाही.
लवकर चालू करा तिचा लाईव्ह नाही. दादा नमस्कार केला माझ्या दादाने.
माय दादा, आमची म्हैस येली बघा. आमची म्हैस येली म्हणलं.
नमस्कार माझ्या दादा, गुड मॉर्निंग दादा.
रेडी झाली रेडी.
ते खाली पहिलं बसायचं बस.
तेच म्हणलं होतं त्यांना.
तिकडे बसायचं.
तिथं.
चला सर्वांनी पटापटा लाईक करून घ्या. 9च लाईक झालेले आहेत आपल्या.
शिकवत माणसं पण
काय करते?
मार्गदर्शन तुम्ही केले तर तुम्हाला पुण्य मिळेल.
बाराला वरी सारलं.
करू की दादा, करू की.
अंधारात दिसायला तेवढा.
जेवढं जमतंय तेवढं करू.
तुम्ही आमच्याकडे बघा, आम्ही तुमच्याकडे बघतो, काहीच कळेना.
पाऊस आला मगाशी एका एकी.
काय बोला ना मग, बोलल्याशिवाय काय, सांगितल्याशिवाय, विचारल्याशिवाय काय कसं बोलायचं?
विनायक दादा नमस्कार.
नमस्कार दादा नमस्कार.
दादा खडा.
हे शिवायला लागले. काय म्हणतात? जास्त दिसेना. नका हो, माझा मोबाईल पडताना. जरा हाताने तिकडे तिकडे.
शंकर दादा म्हणते, मी एक 26 वर्षाचा तरुण आहे, मला थोडे मार्गदर्शन करा.
करू करू, नक्की करू.
अजून केलीच नाही तर रागिनी.
म्हणताल की मग बामणाकडे तोंड बघून
कशा बाबतीत मार्गदर्शन पाहिजे आपल्याला?
अहो, तिथंच माझ्या
हा, नेमकं कोणत्या कारणामुळं पाहिजे?
माझी कमेंट दिसत नाही, दिसते की. कशाचा लावला उजेड? या जेवायला.
इकत इकत आणि तिथं बॅटरी
उशी धरा हाताखाली म्हणजे
हो हो.
लावली, बॅटरी.
धरा की.
लाईट उगा हाय म्हणायला हाय. आता ते सौर काय सोलर आला का ते सोलर पशी जाऊन बस.
सोलारचा पंप आला की.
तिथं बस
ताई, तुम्ही गृहिणी आहात का? हो.
ऐकू येत नाही, येतय की.
माईक लावलेला नाही.
मोठ्याने आवाज. नमस्कार माय दादा.
काय झालं ताई, तुमचं झालं का जेवण?
मगाशी का बंद केली लाईव्ह?
नागराज
ते काय म्हणतात, सरांना पण गेली होती आणि माईक आणि ती लावताना मध्येच बंद पडली.
चलो.
कुठं?
रागिणी ताई, जेवण झाले का?
शंकर दादा म्हणते, तुम्हाला तुमचा स्वभाव खूप आवडतो.
रागिणी ताई कुठे? हा.
हो का? नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
येते दुपारी आले होते.
इतका आदर दिल्याबद्दल, केल्याबद्दल धन्यवाद.
सोलर पशी गेल्यावर लय थंडी वाजते. सोलर पशी गेल्यावर लय थंडी वाजते.
चला पटापटा सर्वांनी लाईक करून घ्या बरं.
का रे?
नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा
नाही हो.
कुठं गरमच असते तिकडे सारखं नाही.
आणि पटपट कमेंट करा. आपले एक 10 मिनटं अजून फक्त लाईव्ह चालणार आहे, 10 मिनटं.
हा हा. पण लाईट लाईट हे होईल ना.
सोलर आलं बघा रागिणी ताई आता.
कुठे त्या रागिणी ताई?
लाईट आले की हे काय माहिती नाही.
त्या रागिणी ताई, त्या रागिणी ताईला काय करावं काय की सारखं फोटो बदली त्याचं सारखं.
हा. माझी कमेंट खात नका जाऊ बापू दादा.
रागिणी ताई सारखं फोटो बदलीत आणला का मला ओळखू येत नाहीत बघा तुम्ही.
आज काय बनवलं होतं जेवण रागिणी ताई म्हणते का?
मी नुसतं फोटो ओळखीत असते. आज जेवण होय.
माझी कमेंट खात जाऊ नका बापू दादा. नाही नाही, या
आज
तुम्ही शेती करता का?
भात खायला मग रागिणी ताई, माझ्या घरची भात खायला.
कुठं जॉबला आहात?
आज उडदाची डाळ करून घेतली वाटतं म्हणतात.
नाही नाही, आपण शेतीच करताव, शेतातच राहताव बघा.
कृष्णा दादा नमस्कार, हॅलो.
मी पण तुला भात करणार कृष्ण पुढे तयारी आहे का? 9 वाजल्या.
हे कृष्ण दादा तवाचेच आहेत का दुसरे आहेत?
त्यांचं जेवलं की हो. आपल्या लाईव्हला आल्यावर तेव्हा 4 वाजता जेवण केलं.
नमस्कार नमस्कार कृष्ण दादा
दादांना जायला उशीर झाला आंघोळ
यायचं का
नमस्कार. झालं का जेवण?
मग पुन्हा तिथून पुढे त्यांनी जेवण केलं. रागिणी ताईचा जीव जाऊन का?
घरी गेल्यावर कुठं दवाखान्यात आहे?
शेळी पालन करता का?
हो.
असं आहे का? दवाखान्यात गेलात होय.
रागिणी ताई, या भात खायला रागिणी बापरे, शेवग्याची आमटी खाऊन आले वाटते.
आहेत, 4-5 आहेत. आधी भरपूर होत्या, आता कमी केलेले आहेत.
शेवग्याची आमटी.
माईक लावला नाही वाटतंय.
आता जास्त म्हशी.
नाही हो लावला माईक.
नाही नाही लावला.
ठेवला काय जोर.
माझ्या.
दवाखान्यात चालू नाही बघा आज.
हो का? येते मला दादा रागिनी ताई म्हणाल्या.
गाडीच भेटली नाही माझ्या दादा, म्हणून म्हणलं जावं पुन्हा आता.
दादा उत्तम नमस्कार. कृष्णा दादा म्हणते, कहाँ खाना पीना हो गया जी? हो गया.
हो गया, हो गया.
चंद्रकांत दादा म्हणते, ताई दादा राम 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 राम.
नमस्कार नमस्कार दादा.
मला सपोर्ट कर. नक्की.
नक्की नक्की व्हिडिओला कमेंट करा, नक्की करू. चला, शिशीवर भरपूर जण आहेत, तर पटपट लाईक सबस्क्राईब करा, कमेंट करा पटपट.
मी पण दवाखान्यात आले अर्जंट. हो का? भोंगा लावा की लवकर, आवाज येत नाही. लावला लावला.
लावला का? आवाज बंद केला.
मी पण दवाखान्यात आले अर्जंट. भोंगा लावा की लवकर, आवाज येत नाही. लावला लावला. आमचा व्हिडिओ बघितला का?
मला थोडं मार्गदर्शन करा.
बघितला बघितला.
कशाचं करायचं सांगितल्याशिवाय कसं कळणार आहे?
कालिंदाताई म्हणाले.
कालिंदा ताई म्हणतात होय खरं.
मोगाचे डोळे कसे चमकतात तसे बापू दादाचा चष्मा चमकत आहे. रागिनीताईंचा व्हिडिओ कुठला बघितला बघा रागिनीताई. ते आपलं कालिंदाताई.
रागिनी ताई का कालिंदा ताई?
दादा एक शेतातून चालले होते बघा. तुम्ही एक काहीतरी करायला लागला होता.
चला पटपट सर्वजण कमेंट करा, लाईक करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मगापासून वा वा शब्बास, आवाज बंद करून बोलताय. चालू केला आवाज आता.
केला, चालू केला.
माईक बी लावला. माईक लावला, आवाज बी चालू केला.
आज आला असता तर कसलं भारी दादाची गाठ पडली असती, पण नंबर आणखी लईच कुठं बघा. दोन दोन आडव्या मंत्रालय आज. एक गाडीचा आणि एक नंबराचा. कितवा नंबर होता? 50 होता, 47 47.
46.
बघा, 47 आम्हाला कुठं सापडले.
चला सर्वांना बाय, शुभरात्री, शुभरात्री सर्वांना.
बरोबर आहे का रागिनीताई? दादा काहीतरी शेतात करायला होते बघा. ती एक व्हिडिओ बघितला आणि.